ज्याने तुम्हाला धोका दिला तो तुम्हाला मिळवण्यासाठी आता क्षणोक्षणी तडफडेल, तुमच्या आठवणीत झुरेल. जर तुम्ही हा व्हिडिओ चुकवला तर समजून घ्या की तुम्ही तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठी संधी गमावली. हा फक्त एक व्हिडिओ नाही, ही तुमच्या नशिबाची गुरुकिल्ली आहे. जर खरंच तुम्हाला तुमच्या आयुष्यात काहीतरी मोठं करायचं असेल तर या व्हिडिओ एक सेकंदही स्किप करू नका. पण जर फक्त टाइमपास करायला आला असाल तर इथून निघून जा, कारण हा व्हिडिओ फक्त त्यांच्यासाठी आहे ज्या आयुष्यात काहीतरी चांगलं घडवू इच्छितात. आता जर तुम्ही सज्ज आहात स्वतःला लेवल अप करायला तर सुरू करूया. कधीकधी आयुष्यात असा क्षण येतो जेव्हा जो व्यक्ती आपल्यासाठी सर्वात जवळचा होता तोच अचानक आपल्याला सोडून जातो. कधी यशस्वी माणसासाठी, कधी दुसऱ्या कोणासाठी. तो व्यक्ती कोणीही असू शकतो, तुमची प्रेयसी, तुमचा प्रियकर किंवा मित्र. तेव्हा आपण खोल दुःखात जातो, डिप्रेशनमध्ये जातो, आपले ध्येय हरवतो. जेव्हा कोणी आपल्याला सोडून जातं, आपल्या वेदना समजून घेत नाही, जेव्हा आपली गरिबी, अपयश आणि कमजोरी ही लोकांसाठी फक्त हसण्याचं कारण ठरते, तेव्हा फक्त दोनच मार्ग असतात. एकतर स्वतःला कमकुवत मानून बसून राहा किंवा स्वतःच्या आत अशी ज्वाला पेटवा की सारं जग हादरून जाईल. तुमची कमजोरीच तुमची ताकद बनू शकते, फक्त तिला बदलायची जिद्द ठेवा. स्वतःला एवढं घडवा की जग तुम्हाला उदाहरण म्हणून दाखवेल. Life is not fair. होय, तुमच्या आयुष्यात अडचणी आहेत, पण याचा अर्थ असा नाही की तुम्ही स्वतःला हरवून बसाल. स्वतःला इतकं मजबूत करा की ज्यांनी तुम्हाला नाकारलं ते तुम्हाला परत मिळवण्यासाठी तडफडू लागतील. प्रेयसीने सोडलं, हरकत नाही. आता स्वतःला इतकं बदला की ती तुम्हाला आयुष्यभर विसरू शकणार नाही. आपण सतत विचार करतो की ज्याला आपण मनापासून प्रेम दिलं त्यानेच आपल्याला का सोडलं? आपल्या मनात प्रश्न सुरू होतात, काय कमी पडलं माझ्यात? हीच विचारसरणी आपल्याला डिप्रेशनमध्ये ढकलते. आपण दिशाहीन होतो आणि हळूहळू वाईट सवयींमध्ये अडकतो. पण हा एक विचार करा, हेच तुमच्या आयुष्याचं उद्दिष्ट आहे का? झोपून राहाल तर हराल. जागे व्हा आणि लढा तुमच्या स्वप्नांसाठी. आता एक गोष्ट ऐका. रतन टाटा यांना एक मुलगी फक्त त्यांच्या गरीब स्थितीमुळे नाकारते, पण आज ती मुलगी त्यांच्या कंपनीत नोकरीसाठी अप्लायही करू शकत नाही. इलॉन मस्कला लोक वेडा म्हणायचे, आज त्यांच्या कंपनीत नोकरीसाठी हजारो लोक रांगेत उभे राहतात.
विराट कोहलीला लोक सामान्य समजत, पण त्याने स्वतःला घडवलं आणि आज त्यालाच किंग कोहली म्हणतात. हे लोक काय कोणत्या वेगळ्या मातीचे नव्हते, तेही आपल्यासारखेच होते. फक्त त्यांनी ठरवलं की आपण झुकणार नाही, थांबणार नाही. त्यांनी दुःखाला ढाल केलं, अपमानाला बळ बनवलं आणि स्वतःला इतकं घडवलं की ज्यांनी हसून उडवलं तेच लोक आज त्यांच्या पायावर लोटांगण घालतात. मित्रांनो, एक लक्षात ठेवा, ज्याने कोणी फसवलंय आपल्याला म्हणून आपण रडत राहतो, अंधारात हरवून जातो. पण जो अश्रूंना शस्त्र बनवतो तोच इतिहास घडवतो. आता वेळ आली आहे स्वतःला सिद्ध करण्यासाठी. इतकं उंच उडा की तुम्हाला पाडणारे तुमचं नाव ऐकूनही घाबरून जातील. इतकं यशस्वी व्हा की तुम्हाला हरवणारे आयुष्यभर पस्तावत राहतील. इतक्या उंचीवर पोहोचा की ज्यांनी तुम्हाला लायक नाही म्हणत झटकले त्यांना स्वतःची शरम वाटली पाहिजे. आपण हेच ठरवायचं आहे, आता कुणीही मला थांबवू शकणार नाही. आता हे 5 नियम पाळा. पहिलं, दृष्टिकोन ठरवा. तुमचं स्वप्न जर तुम्हाला घाबरवत नाही तर ते खूपच लहान आहे. दररोज तुमचं ध्येय मनाशी ठेवा. लिहून ठेवा, कधी काय कसं स्पष्ट असलं पाहिजे. नंबर 2, विचार नको, थेट कृती करा. विचार करून काही होत नाही, कृतीने सगळं बदलतं. दररोज एक पाऊल पुढे टाका. मी विचार करणाऱ्यांपैकी नाही, करणाऱ्यांपैकी आहे, हे स्वतःला पटवत राहा. नंबर 3, संगत नीट निवडा. नेहमी विनर्सच्या सोबत राहा. टॉक्सिक लोक तुमची ऊर्जा शोषून टाकतील. चॅम्पियन व्हायचं असेल तर चॅम्पियन्समध्ये उठबस ठेवा. संगतीचा प्रभाव खूप खोलवर जातो. चुकीची संगत, चुकलेले आयुष्य. नंबर 4, शिस्त ही तुमची ढाल असली पाहिजे. आळशी लोक नशिबाला दोष देतात, पण शिस्तबद्ध लोक आपलं नशीब घडवतात. दररोज स्वतःला सांगा, मी यशस्वी होईनच. स्वतःला सुधारा. झोपून राहाल तर स्वप्न कधीच पूर्ण होणार नाहीत. नंबर 5, कधीच हार मानू नका. ही दुनिया दोन लोकांना लक्षात ठेवते. एक जे हरल्यावर बहाणे करतात, दुसरे जे परत उभे राहतात, लढतात आणि इतिहास बनवतात. तुमचा काळ खराब नाही, तुमची मेहनत अधुरी आहे. गेलास तर परत ये, पडला असशील तर उभा राहा. कारण सतत प्रयत्न करणाऱ्यांची हार कधीच होत नाही. जे तुम्हाला सोडून गेले त्यांना पस्तावायला लावा. जे हसले त्यांना झुकवा. स्वतःला इतकं स्ट्रॉंग बनवा की तुमचं नाव ऐकून त्यांच्या डोळ्यात पाणी यावं. जर हा व्हिडिओ तुमच्या मनाला हलवून गेला असेल तर तो शेअर करा अशा मित्रांसोबत ज्यांना याची सर्वात जास्त गरज आहे. आणि अशाच प्रेरणादायी व्हिडिओंसाठी माझ्या चॅनलला AK all contentला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.